महासत्ता होणं सोपं आहे, माणूस होणं अवघड आहे. चला, उत्सव साजरा करूया. आपण दोन हजार पंचवीसमधून दोन हजार सव्वीसमध्ये जाणार आहोत. फाय जी इंटरनेट, ए आय आणि बुलेट ट्रेनच्या गप्पा मारतोय, पण सह्याद्रीच्या त्या कड्यावर जरा कॅमेरा फिरवा. दिसते का ती पासष्ट ते सत्तर वर्षाची माऊली? कपारीतून थेंब थेंब पाणी हंड्यात वेचताना तिचे थरथरणारे हात दिसतायत का? आम्ही रस्ते बनवले, पण फक्त शहराच्या मॉलपर्यंत जाणारे. आम्ही लाईट लावली, पण फक्त जाहिरातीच्या होर्डिंगवर. आजीच्या झोपडीपर्यंत जाणारा एक साधा रस्ता आणि एक विजेचा बल्ब द्यायला आम्हाला अठ्ठ्याहत्तर वर्ष कमी पडली. कोणतीही वस्तू आणण्यासाठी दोन ते तीन किलोमीटर डोंगरावरून गावात जावे लागते. शेळ्या मेंढ्यांच्या मागे धावून उदरनिर्वाह करायचा आणि पाण्यासाठी वणवण फिरायचं. इथे रस्ते नाहीत म्हणून चालणं शिकावं लागतं. इथे नळ नाहीत म्हणून तहान गिळावी लागते. इथे पेन्शन कागदावर आहे, आयुष्यात नाही. ही गरिबी नाही साहेब, ही दुर्लक्षाची शिक्षा आहे. आणि ज्याला आपण विकास म्हणतो, तो या डोंगरावर येतच नाही. ही प्रगती नाही साहेब, ही आपल्या व्यवस्थेची अपयशाची कबुली आहे. चंद्रावर गेलो हे आपण सगळे सांगतो, पण आजीच्या डोळ्यातलं पाणी कोण पुसणार? याचं उत्तर कोणाकडे आहे?